Samaj TV प्रसारण करीत आहोत. मी अशोक हनवते, नांदेड. संविधानाच्या पहिल्याच पृष्ठावर लिहिलेलं आहे, धर्मनिरपेक्ष समाजवादी लोकशाही. परंतु ही लोकशाहीमध्ये नांदत असताना लोकांनी या अगोदर भारत देश गुलामीत होता, त्यावर तलवारीच्या बळावर ज्याचं त्याचं राज्य प्रस्थापित केलं. बॉम्ब वापरले, अनेक युद्ध झाले, युद्धानं राज्य बनले, परंतु त्या राज्याचं रूपांतर बुद्धीमध्ये केलं आणि ही लोकशाही लोकांनी लोकांकडून लोकांसाठी चालवलेले राज्य म्हणजे लोकशाही ही बनवली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, स्वतंत्र समता बंधुत्व न्याय ज्या स्वराज्यात मिळत नाही असं स्वराज्य जर मला कोणी देत असेल तर ते मी बुटाच्या ठोकरीनं उडवतो, असं बाबासाहेब म्हणाले होते. बाबासाहेबांनी स्वतंत्र मतदारसंघ काढला होता, त्यामध्ये 2 मताचा अधिकार होता. जे मागासवर्गीय असतील त्यांना 2 मतं देण्याचा अधिकार होता, परंतु ते उपोषणाअर्थी महात्मा गांधीनं त्यांना माघार घ्यायला लावली आणि ते स्वतंत्र मतदारसंघ बरखास्त झाला. त्यानंतर मतदान म्हणून हा जो शब्द आहे, मतदान शब्दामध्येच एवढी मोठी हत्या आहे लोकशाहीची, ते आपल्या पायावर कुऱ्हाड आहे, यामध्ये सर्वजण सामील आहे. आता कलेक्टर ऑफिस असो की कुठलं मंत्र्याचा ऑफिस असो की कुठल्या याच्यामध्ये असो, मतदान हा शब्द रूढ झाला, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मतदान हा शब्द दिलेला नाही. मतदान हा शब्द कुठेच नाही. गुप्त मताधिकार पद्धत असा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शब्द दिलेला आहे. परंतु गुप्त म्हणजे या कानाची त्या कानाला खबर नको, असा मतदान म्हणजे हे एक युद्ध आहे, शीतयुद्ध आहे. हे युद्धामध्ये रूपांतर झालं. हे जरी असेल तर बुद्धीनेही माणसं मरतात आणि बुद्धीनं तलवारीनेही माणसं मरतात. म्हणून ज्ञान ही दुधारी तलवार आहे, हे ठेवली तरी वार होते आणि उचलली तरी वार होते. मग मतदान म्हणून जे शब्द आहे या शब्दाचा गैरवापर झाला आणि मतदान म्हणून लोकांवर हे घणाघाती अन्याय आहे, म्हणजे लोकशाहीची एक हत्याच आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आज अपेक्षित होतं, ते अपेक्षित का नाही? लोक भल्ले मोठे मोर्चे काढतात की आमच्या जातीने द्या, आम्हाला आरक्षण द्या, आमची जात अशी आहे, आमची जात तशी आहे. परंतु हे आरक्षण जे आहे, आरक्षण हे नंतर, आज भारत देशच स्वतंत्रात नसेल, तुम्हाला लोकशाहीच जर समजा नसेल तर मग तुम्ही आरक्षण कुठून मागणार आहात? आरक्षण मागण्याचा मुद्दा नंतर आहे, परंतु लोकशाही आधी टिकवण्याचा मुद्दा प्रथम आहे. म्हणून या भारतातली लोकशाही टिकवण्यासाठी हे मतदान जे आहे या शब्दाचा डायव्हर्ट न करता हे तुमचे अधिकार आहेत हे लोकांना कळू द्या. लोकांना अधिकार आहेत हे कळलंच नाही, मतदान आलं आणि मतदान द्या असं म्हणतात आणि राजे निवडले जातात. राजे निवडले जातात म्हणजे या राजांना काय करावं आणि कुठून निघालो आणि कुठं जावं मग पुन्हाही कळत नाही. मग किती अडाणी आहे आणि किती शिकलेला आहे याचंही काही भान नाही. म्हणून या लोकशाहीमध्ये नांदत असताना ST, SC, ST, OBC यांच्याकडे जे आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की एक अलर्जीच तयार होते. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोनच वेगळा होता. परंतु चालत असताना घरची चूल जरी चालली तरी बाबासाहेबाशिवाय चालत नाही, कुठल्या कोर्टात जरी गेलो तरी बाबासाहेबाशिवाय चालत नाही. कोणी कोणाला थापड मारली तरी एकमेकावर अधिकार करतात की मी तुला दाखवतो, म्हणजे कोर्टाचाच म्हणजे नेतो आणि तुला न्याय दाखवतो. हेही बाबासाहेबांच्या शिवायही काही होत नाही. म्हणून या लोकशाहीची व्याख्या धर्मनिरपेक्ष समाजवादी लोकशाहीमध्ये धर्मनिरपेक्ष म्हणजे म्हणण्यापेक्षा त्यांनी धर्माचे दाखले द्यायला नाही पाहिजे होते. धर्माचे दाखले दिले, परंतु एक तहसीलदार दाखला देतो आणि दुसऱ्याला सांगतात की हे बरोबर याचं नाही, म्हणजे शासनाचाच माणूस आहे परंतु तो बरोबर नाही. आणि पुन्हा म्हणतात की व्हॅलिडिटी केल्यानंतर त्या शहाण्या माणसाने दिला म्हणून हे व्हॅलिडिटी बरोबर आहे. म्हणजे हे धर्मनिरपेक्ष धर्माचेच दाखले देऊन धर्माचा तुम्ही जास्त प्रसार करता आणि धर्म जास्तीत जास्त वाढवता, म्हणून हे लोकशाहीला बाधक आहे असं मला वाटतं.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.